येवला नगरपालिकेच्या वतीनं धडक कर वसुली मोहीम अंतर्गत मालमत्ता कर, पाणीपट्टी, गाळा भाडे, जागा भाडे अशा थकबाकीदारांच्या घरासमोर तसंच मालमत्तेसमोर बँड वाजवण्याची मोहीम सुरू करण्यात आली असून या माध्यमातून थकबाकीदारांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि जागा भाडे भरावे असं आवाहन नगरपालिकेच्या वतीनं शहरातल्या विविध भागात जाऊन करण्यात आलंय.
येवला नगर परिषदेमार्फत घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुली मोहीम चालू आहे. बरेच थकबाकीदार आहेत. घरपट्टी आणि पाणीपट्टी त्यांनी लवकरात लवकर भरावी आणि नगरपालिका प्रशासनास त्यांनी सहकार्य करावं, हे मी सर्वांना आवाहन करतो.
नमस्कार. अ, येवला नगर परिषदमधील सर्व नागरिकांना, मालमत्ता धारकांना तसेच नळ कनेक्शन धारकांना नगर परिषदेच्या वतीने नम्र आवाहन करण्यात येते की अ, मार्च दोन हजार चोवीस एकतीस मार्च दोन हजार चोवीस तारीख जवळ येत आहे, तरी आपण आपल्याकडे बाकी असलेली माहे मार्च दोन हजार चोवीस अखेर देय असलेली घरपट्टी, पाणीपट्टी यांचा भरणा करून नगर परिषदेस सहकार्य करावे. अ, सद्यस्थितीत आपण बघू शकता की जे थकीत मालमत्ताधारक आहेत, नळ कनेक्शन धारक आहेत, त्यांचे नळ कनेक्शन खंडित करणे, अ, मालमत्ता अटकावणी करणे इत्यादी कारवाई नगर परिषद मार्फत सुरू आहे. तसेच थकीत मालमत्ता धारकांसमोर आपण बघू शकता की ढोल बँड पथकही अ, बजावणी करत आहोत. तरी परत एकदा आपल्या माध्यमात अ, मार्फत सर्व नागरिकांना सहकार्य क- करावे व मालमत्ता कर, पाणीपट्टी इत्यादींचा भरणा करावा, हेच नम्र आवाहन आमच्यातर्फे करण्यात येत आहे.